लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र, लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. नाशिक, महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनही अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झाला नसल्याने या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र देण्याचा विचार सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. याचा अर्थ गणेशोत्सवाच्या तोंडावर पात्र महिलांना एकाच वेळी तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. ऑगस्टचा हप्ता का लांबला? लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात. परंतु ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास विलंब झाल्याने अनेक महिलांमध्ये उत्सुकता आणि काही प्रमाणात चिंताही आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या संख्येने आलेल्या अर्जांची पडताळणी, व्हेरिफिकेशन प्रक्रिया आणि काही तांत्रिक अडचणींमुळे हा विलंब झाला आहे. सुमारे बेचाळीस लाख अर्ज अपात्र ठरल्यामुळे पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार करण्यास वेळ लागत आहे. मात्र सरकारने पात्र महिलांना लवकरात लवकर निधी वितरित करण्याचे आश्वासन दिले आहे. गणेशोत्सवापूर्वी तीन हजार रुपये मिळणार? सूत्रांनुसार सरकारने गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर महिलांना आर्थिक दिलासा देण्याचा विचार केला आहे. त्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र करून सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात अंदाजे पाच ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान थेट लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले जाण्याची दाट शक्यता आहे. योजनेचे उद्दिष्ट आणि पात्रता. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी दोन पूर्णांक पाच दशांश लाखापेक्षा कमी आहे, अशा महिला पात्र आहेत. या योजनेमुळे महिलांना दैनंदिन गरजा आणि सणासुदीच्या खर्चासाठी मोठी मदत मिळत आहे.